आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पार्थ पवार यांच्या संदर्भात. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणी आरोप करण्यात आलेले आहेत. 1800 कोटींची जमीन 300 कोटीला खरेदी केलेली आहे असे आरोप झालेले आहेत आणि या प्रकरणी आता कारवाई सुद्धा झाली आहे. पुण्यात महार वतनाच्या जमिनीचा हा व्यवहार आहे. 1800 कोटींचा घोटाळा झाल्याचं सुद्धा समोर आलंय. पार्थ अजित पवार यांच्या कंपनीवर हे गंभीर आरोप केले गेलेत. या प्रकरणी आता कारवाईला सुरुवात झाली आहे. महसूल मंत्रालयाकडे चौकशीची मागणी सुद्धा आता करण्यात आली आहे. विरोधकांनी ही मागणी केली आहे. तर महारवतनाच्या ज्या भूखंडासंदर्भात पार्थ पवार यांच्यावर आरोप होतोय तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी पुण्यातील कोरेगाव पार्क या उच्चभ्रू एरियामध्ये जवळपास 1800 कोटी रुपयांची असणारी जमीन कवडीमोल भावाने म्हणजे अगदी 300 कोटी रुपयाला खरेदी केल्याची धक्कादायक बाब उघड आलेली आहे. आणि आपण ही जागा पाहतोय, भली मोठी ही जागा पार्थ पवार यांनी अवघ्या 300 कोटी रुपयांना न स्टॅम्प ड्युटी भरता खरेदी केल्यामुळे मोठा गदारोळ जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेला पाहायला मिळतोय. यामुळे तहसीलदार जे आहेत सूर्यकांत येवले यांच्यावर देखील आता कारवाई केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील समिती नेमून हा नेमका व्यवहार कसा झाला याची माहिती जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. कारण का वतनामध्ये असलेली ही जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाही, तरी देखील हा सगळ्या जागेचा व्यवहार जो आहे तो पार्थ पवार यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे पार्थ पवार असेल किंवा त्यांची जी एमेडिया होल्डिंग LLP company आहे त्या कंपनीचे त्यांचे भागीदार आहेत, या सगळ्या भागीदारांसह ही संपूर्ण जागा जी आहे ती IT park उभारण्यासाठी त्यांनी खरेदी केलेली होती. आणि त्यामुळे उद्योग विभागाकडून त्यांना जी स्टॅम्प ड्युटी फ्री करायची असते त्यामध्ये देखील सवलत जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यामुळे गदारोळ जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेला आहे. पार्थ पवार हे अजित पवारांचे चिरंजीव आहेत आणि त्यामुळे त्यांच्या वजनाचा वापर करून किंवा अजित पवारांच्या सहभागातून हा सगळा व्यवहार झाला आहे की काय असा प्रश्न जो आहे तो आता पुणेकरांना पडलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.